बत्तीस वर्षांची पूजा नाशिकमध्ये नवरा व आपल्या पाच वर्षाच्या मुलासोबत राहत होती. तिचा नवरा चांगल्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत होता. साधं सरळ आयुष्य पूजाचं सुरू होतं. तेव्हाच पूजाचे फेसबुकवर अमर नावाच्या पंचवीस वर्षीय तरुणासोबत ओळख झाली. तो मुंबईत जॉब करत होता. पूजा व अमर आता एकमेकांसोबत फेसबुकवर बोलू लागले. हळूहळू पूजा अमरच्या बोलण्यावर भाळली, त्याच्याकडे आकर्षित झाली. आपला नवरा तसाही कामात व्यस्त असतो, त्याला आपली किंमतच नाही. पण अमर मात्र आपली स्तुती करतो. आपल्यापेक्षा लहान असून आपल्या प्रेमात तो पडला म्हणून पूजा त्याच्या खूप जास्त जवळ गेली. मनातलं सगळं त्याच्यासोबत बोलू लागली. एक दिवस प्रेमाचे बोलणे सुरू असताना अमर तिला म्हणाला, पूजा, असे किती दिवस आपण एकमेकांच्या दूर राहायचे? मला आता राहावत नाही. एकदा तरी मला भेट. तुझं जर खरं प्रेम असेल तर तू नक्की माझ्याकडे येणार, मला भेटणार, माझी इच्छा पूर्ण करणार. परंतु पूजा मात्र चिंतेत पडली. घरी सासू सासरे राहत नव्हते. नवरा तर कामाला निघून जातो, मग माझ्या मुलाला कुणाकडे सोडायचे? त्यातली त्यात मी जर पळून गेले तर माझ्या मुलाचं पुढे कसं होणार? नवरा मला स्वीकारेल का? असे देखील प्रश्न तिच्या मनात येऊ लागले. थकून भागून आलेला पूजाचा नवरा रात्री जेवण करून लगेच झोपी जात. सकाळी लवकर उठून परत तो आपल्या नोकरीला जात. कारण पूजाला चारचाकी गाडी आणि स्वतःचा फ्लॅट हवा होता. त्यासाठी भूषणने कर्ज काढलं होतं आणि ते फेडण्यासाठी पूजाच्या नवऱ्याला नोकरी करणं खूप गरजेचं होतं. पण यामध्ये तो आपल्या मुलाला, बायकोला जास्त वेळ देऊ शकत नव्हता आणि याचाच फायदा पूजानं बाहेर अनैतिक संबंध बनवून घेतला होता. नवऱ्याला फसवून ती परपुरुषाला भेटण्याचं प्लॅनिंग करत होती. जो नवरा तिच्यासाठी व तिच्या मुलासाठी काबाड कष्ट करत होता त्याचाच विश्वासघात करून त्याची बायको पूजा अमरला आपलं शरीर सोपवण्याचा विचार करत होती आणि तिने ते केलं देखील, अगदी प्लॅन करून. गुरुवारचा तो दिवस होता. नेहमीप्रमाणे पूजाचा नवरा त्याच्या कामाला निघाला आणि पूजा देखील घाईघाईतच आपलं आवरून मुलाला शाळेत सोडवायला निघाली. मुलाला शाळेत सोडलं. चार तासांनंतर मुलाच्या शाळेतून वडिलांना फोन गेला, तुमचा मुलगा अजूनही इथेच आहे, त्याला घ्यायला लवकर या. आता मात्र पूजाचा नवरा पूजाला वारंवार फोन करू लागला, परंतु पूजाचा फोन लागत नव्हता. त्यामुळे हाफ डे करून त्यालाच घरी यावं लागलं. शाळेत येऊन त्यानं आपल्या मुलाला घेतलं व घरी आला. घरात बघितलं तर पूजाचा फोन तसाच कॉटवर पडला होता. घरातील बाकीचे कामही तसेच पडले होते. पूजा कुठेच दिसत नव्हती, सापडतही नव्हती. यामुळे तिच्या नवऱ्याला टेन्शन आलं. पूजाच्या मैत्रिणी कोण आहेत, पूजा कुठे कुठे जाते हे त्याला माहिती होतं, म्हणून त्यानं प्रत्येक ठिकाणी तिची चौकशी केली, पण पूजा आलीच नाही असंच त्याला ऐकायला मिळालं. आता मात्र तिचा नवरा खूप घाबरला.
कारण त्याचं पूजावर खूप जास्त प्रेम होतं. आपली बायको हरवली, ती कुठे गेली असेल, तिच्यासोबत कोणी वाईट केलं असेल का, असे प्रश्न त्याला सतावू लागले. त्यानं घाईघाईतच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बायको हरवल्याची तक्रार दिली. बायकोचा एक फोटो दिला. पण दोन दिवस झाले तरी त्याच्या बायकोचा कुठेही शोध लागत नव्हता. कारण बायको आपला मोबाईल घरीच ठेवून गेली होती. सगळीकडे आता पूजाची शोधाशोध सुरू होती, पण कुठेही तिचा तपास लागत नव्हता. तिसऱ्या दिवशी पूजाच्याच नवऱ्याला फोन आला. मी मुंबईत आहे, इथे कशी पोहोचले माहिती नाही, मला काहीच समजत नाही. बिचारा नवरा तिला म्हणाला, तू घाबरू नकोस, मी आहे, मी लगेच येतो म्हणत तो पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि आपल्या बायकोचा आपल्याला फोन आल्याची बातमी त्यानं पोलिसांना दिली. नाशिकच्या पोलिसांनी मुंबईच्या पोलिसांना फोन केला. पूजा जिथे कुठे होती तिथून तिला मुंबईच्या पोलिसांनी नाशिकला पाठवून दिले. पूजा खूप घाबरलेली दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती होती. पोलिसांनी तिची विचारपूस करायला सुरू केलं. तुम्ही मुंबईला कशा पोहोचल्या? तेव्हा पूजा म्हणाली, मुलाला शाळेत सोडल्यानंतर मी बसमध्ये कसं चढली मला समजलंच नाही. कारण माझ्या डोळ्यांवर खूप अंधाऱ्या येत होत्या. कोणीतरी मला काहीतरी केलं असे वाटले. मी बेशुद्ध पडले. मला जाग आली तेव्हा मी मुंबईतच होते. तुम्ही लगेच फोन का केला नाही, असे पोलिसांनी तिला विचारले. तेव्हा मला काहीच समजत नव्हते, काही कळत नव्हते, मी खूप घाबरले. काय करावं मला समजेना, उडवाउडवीचे उत्तर तिने दिले. पूजाचा नवरा मात्र आपली बायको घरी परतली यातच खूप जास्त खुश होता. पण बायको बाहेर जाऊन काय कांड करून आली याची त्याला जाणीव नव्हती. कारण ती तर गायब झालीच नव्हती. तिनं व अमरने पूर्ण विचार करून हा प्लॅन केला होता. मोबाईल तिनं घरातच ठेवला होता, जेणेकरून तिचा पत्ता कुणालाही लागू नये. सोबत काही पैसे घेऊन ती गेली होती. आहे त्या ड्रेसवरच ती गेली, जेणेकरून कुणाला संशय येऊ नये. अमरला तिनं आपल्याला या या वेळी पोहोचणार असे सांगितले होते. म्हणून पूजा जेव्हा बसमधून उतरली तेव्हा समोर आधीच अमर तिची वाट बघत उभा होता. मग काय, तो तिला एका चांगल्या हॉटेलमध्ये घेऊन गेला, तिला फिरवलं, दोघांनी मिळून चांगल्या गप्पा गोष्टी केल्या. प्रेमाचा बहर चांगलाच फुटला होता. दोघांची मिलनाची रात्र आली होती. दोघांनीही शारीरिक संबंध प्रस्थापित केले. तिकडे नवरा, त्याचे आई वडील, तिचं सगळं कुटुंब, मुलगी, सून बेपत्ता आहे, बायको बेपत्ता आहे म्हणून घाबरत होतं. आणि त्यांची मुलगी पूजा मात्र इकडे आपल्या प्रियकरासोबत मजेत अनैतिक संबंध बनवत होती. दोन दिवस ते पूर्णपणे एन्जॉय करत राहिले. तिसऱ्या दिवशी मात्र पूजाला आपल्या मुलाची व नवऱ्याची आठवण झाली. भूषण शांत बसणार नाही, सगळे माझा शोध घेतील, आपल्यासोबत काहीही घडू शकतं. आपण दोघे एकमेकांवर प्रेम करतो, आपण एकत्रही झालो, पण मुलासाठी व नवऱ्यासाठी मला त्यांच्याकडे जावं लागेल, पूजा प्रियकराला म्हणाली. तोही पंचवीस वर्षांचा तरुण बत्तीस वर्षाच्या स्त्रीच्या प्रेमात पडला होता. तू माझ्यासाठी इतकी दुरून आली यातच मी खुश.
दोघांनीही एकमेकांची इच्छा पूर्ण केली. एकमेकांचं शरीर सुख अनुभवलं आणि ठरल्याप्रमाणे त्यानं परत पूजाला एका फोनच्या ठिकाणी नेऊन पोहोचवलं, जिथून पूजाने आपल्या नवऱ्याला फोन केला. हे सगळं खूप गुपचूप घडलं, त्यामुळे कुणालाच तिच्यावर संशय आला नाही असे तिला वाटलं. प्रेम करणारा नवरा दोन दिवसांपासून बिना अन्न पाण्याचा होता. बायकोसाठी तो भटकत होता आणि त्याची बायको मात्र मुंबईमध्ये तिच्या प्रियकरासोबत रात्री मजा करत होती आणि पूर्ण मन भरल्यानंतर ती परत नवऱ्याकडे नाशिकला आली. आपल्यासोबत काहीतरी भयंकर घडलं इतकंच मात्र ती त्यांना सांगत राहिली आणि नवऱ्यानं देखील तिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला. तू सुखरूप आहे, तू परत माघारी आलीस हेच माझ्यासाठी खूप आहे, तो पूजाला म्हणाला. सासू सासरे देखील यावेळी घरी आले होते. सगळ्यांनी मुलीची नजर उतरवली, परंतु पूजा घरी आल्यापासून खूप जास्त फोनवर बोलत होती. अमर देखील तिला वारंवार मेसेज करत होता. पूजा परत आल्यापासून तिच्यात बरेच बदल नवऱ्याला व तिच्या घरच्यांना दिसत होते आणि तिचं असलं वागणं संशयास्पद वाटत होतं. त्यामुळे पूजाचा नवरा परत एकदा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन चौकशी करू लागला. तेव्हा त्याला खूपच धक्कादायक गोष्टी समजल्या. पूजा ही स्वतःहूनच बसमध्ये बसली होती. मुंबईतही ती जिथे उतरली तिथे तिला एक तरुण मुलगा घ्यायला आला होता आणि दोन दिवसानंतर ती जिथे दिसली तिथेही तिला तोच मुलगा सोडवायला आला होता. आणि हे सगळं एका सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं आहे, जे पूजाच्या नवऱ्यानं आपल्या डोळ्यांनी बघितलं. आता मात्र त्याला काय करावं समजेना. बायकोचे अनैतिक संबंध सुरू असल्याचं घरी आईवडिलांना कसं सांगू? तो खूपच टेन्शनमध्ये गेला. परंतु काहीतरी तर करावं लागेल. त्यांना डायरेक्टच पूजाला विचारलं, तो कोण होता? ती घाबरली आणि न कळत सत्य बोलून गेली. तिच्या नवऱ्याचं मात्र मन दुखलं. आता आपण सोबत राहणं बरोबर नाही, तो तिला म्हणाला. मला घटस्फोट हवा आहे, तो पूजाला स्पष्ट भाषेतच बोलला. तेव्हा तीही रागातच म्हणाली, ठीक आहे, मलाही तुझ्यासोबत राहायची इच्छा नाही, कारण तसंही तू मला टाईम देत नाही. सकाळी उठला की ऑफिस, संध्याकाळीही लेट, अजिबात टाईम माझ्यासाठी तुझ्याकडे नसतो आणि म्हणूनच मी अमरच्या प्रेमात पडले. घटस्फोटाचे कागद तिच्या नवऱ्यानं तयार केले. इकडे पूजा देखील रागारागातच तिच्या माहेरी गेली. मुलगा मात्र इकडेच त्याच्या बापाकडे होता. पूजाने प्रियकर अमरला फोन केला. तो तिच्यासोबत खूप प्रेमाने बोलत होता. तेव्हा ती डायरेक्टच त्याला म्हणाली, आपण असं किती दिवस चोरून फोनवरच बोलायचं? मी तुझ्याकडे आलेच होते ना. आपण दोघे एकमेकांना आता पूर्ण ओळखतो. काय तू माझ्यासोबत लग्न करशील? अमर मात्र बोलताना अडथळला. त्याला काय बोलावं समजेना. लग्न आणि मी कसं शक्य आहे? तो तिला म्हणाला. पूजा त्याला म्हणाली, का शक्य नाही? तुझ्यासाठी खोटं बोलून नवऱ्याला धोका देऊन मी मुंबईला येऊ शकते, तर तू माझ्यासोबत लग्न का करू शकत नाही? तेव्हा अमर जे काही बोलला ते ऐकून पूजाला धक्का बसला.
तो म्हणाला, मी पंचवीस वर्षांचा तरुण मुलगा, अजून लग्नही झालं नाही. तू बत्तीस वर्षांची विवाहित स्त्री, तुला मुलगा आहे. मी कसं तुझ्यासोबत लग्न करू शकतो? मला जे पाहिजे होतं ते मिळालं. आता मला तुझ्यात इंटरेस्ट नाही. तुझ्यासारख्यांना मी बरंच फिरवलंय. आत्ताच दोन दिवसांपूर्वीच तुझ्याचसारखी एक स्त्री माझ्याकडे आली होती. हे तर चालतच असतं. हे तर वय आहे आपलं. शरीरसुख अनुभवायचं असतं. तेच आपण दोघांनी केलं. मलाही गरज होती आणि तुलाही गरज होती. म्हणूनच तू इतक्या दुरून माझ्याकडे चालत आलीस. आता मात्र पूजाला काहीच समजेना. एकतर नवऱ्यालाही घटस्फोटाचं बोलून बसली होती. इकडे प्रियकर देखील लग्नाला तयार होत नव्हता. पूजा परत आपल्या सासरी आली. नवऱ्याची ती क्षमा मागू लागली. माझं चुकलं, मला माफ कर, मी तुझ्याशिवाय व आपल्या मुलाशिवाय राहू शकणार नाही अशी विनंती करू लागली. पण पूजाच्या नवऱ्याला तिची कीव येत नव्हती. आपण ज्या मुलीसाठी इतके कष्ट करत होतो तीच आपल्या डोळ्यात धूळ घालत होती. मी तिचा नवरा असून देखील तिची इच्छा दुसऱ्या पुरुषासोबत झोपण्याची झाली. अशी मुलगी मला बायको म्हणून व माझ्या मुलाची आई म्हणून नकोय, असंच तो आता तिला बोलू लागला. पूजा सासू सासऱ्यांचीही विनंती करू लागली. सगळ्यांचीही क्षमा ती मागत होती, परंतु तिला परत स्वीकारायला कोणीच तयार नव्हतं. पूजाच्या घरचे देखील तिलाच रागवत होते. नवरा देखील तिच्यासोबत आता बोलत नव्हता. आता मात्र पूजा खूपच एकटी पडली आहे. प्रियकराचा खरा चेहरा तिच्यासमोर आला होता आणि आता ती चांगलीच शिकली होती की हे सगळं काही खरं नसतं. आपला नवरा तोच आपला असतो. आपला संसार, आपले मुलं हेच सगळं आपलं सर्वस्व असतं. पण तिला समजायला आता उशीर झाला होता, कारण तिचा नवरा व तिचं मूल, तिचं सासर तिच्यापासून दुरावलं गेलं होतं. या गोष्टीला आता दोन वर्ष झाले. अजूनही पूजाने आपल्या नवऱ्याला घटस्फोट दिला नाही, पण तो मात्र तिच्याकडे घटस्फोटाचीच मागणी करत आहे. त्याला तिच्यासोबत राहायची आता इच्छा नाही असेच तो बोलतो. पण माझी चुकी मला समजली, मी परत असे कधीच करणार नाही, हवं तर मी आता कधी मोबाईल देखील वापरणार नाही असं देखील ती आपल्या नवऱ्याला बोलते. परंतु नवऱ्याला वाटतं ही भर दिवसा आपल्याला धोका देऊन मुंबईपर्यंत जाऊ शकते, दोन दिवस प्रियकरासोबत रात्री राहू शकते, पुढे जाऊन ही असे परत करू शकत नाही हे कशावरून? तिच्यावर विश्वास ठेवायचा तर कसा? त्यालाही काही समजत नाही. तो आपल्या आईवडिलांना इकडे घरी घेऊन आलेला आहे. त्याच्या मुलाचं देखील संगोपन त्याची आईच करत आहे. पूजा तिच्या माहेरी आहे, पण वारंवार आपल्या नवऱ्याची क्षमा मागत आहे, मला माफ कर म्हणत आहे. आता तुम्हाला काय वाटतं, पूजाच्या नवऱ्यानं म्हणजेच भूषणनं पूजाला माफ करायला हवं की नाही आणि दोघांनी परत आपला संसार सुरू करायला हवा की नाही? भूषणला मात्र तिच्यासोबत राहायची अजिबात इच्छा नाही. त्याला घटस्फोटच हवा आहे व दुसरीकडे लग्न करून घ्यायचे आहे. पूजा मात्र त्याला घटस्फोट द्यायला तयार नाही. तिला त्याच्याकडेच परत यायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मला खाली कॉमेंट करून नक्की कळवा. नाशिकमध्ये घडलेली ही सत्य घटना आहे. नावे मात्र याची काल्पनिक आहेत. भूषणला तुमच्या कॉमेंटची खूप गरज आहे. त्याच्या आयुष्यात आलेलं हे वादळ तो कसा शांत करू शकतो हे तुम्हीच आता कॉमेंटमध्ये सांगा. या कथेतून आपण एकच शिकावं, आपला नवरा सगळं काही आपल्यासाठीच करत असतो. आपल्याला स्वतःचं घर हवं असतं म्हणूनच तो लोन काढतो. आपल्याला स्वतःची गाडी हवी असते म्हणूनच तो गाडीसाठीही लोन काढतो आणि ते लोन फेडण्यासाठीच तो काबाड कष्ट दिवसभर कंपनीत करत असतो. कारण ते लोन फेडण्यासाठी बायको जात नसते. जे करायचं ते नवऱ्यालाच करावं लागतं. बायकोने याची जाणीव ठेवावी. नवऱ्याला धोका देऊ नये. शरीर सुखासाठी जो व्यक्ती प्रेम करतो ते प्रेम नसतं, हे एक आकर्षण असतं आणि तुम्ही देखील त्याला फसतात. अशा वेळी नवराही जातो आणि प्रियकरही जातो. शेवटी शिक्षाही तुम्हाला मिळते, कारण चुकी तुमची असते. कर्म फिरून नक्कीच येते. चला कॉमेंट करून नक्की सांगा या दोघांनी आता काय करायला हवे. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तुमचीही अशी एखादी स्टोरी असेल तर नक्कीच आपल्यापर्यंत पोहोचवा. आपण आपल्या चॅनलवर ती मांडू. चला, अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग आणि सत्यकथेत. धन्यवाद.